या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरुवात करूया. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सुमित्रा घरी आलेल्या असतात आणि त्यामुळेच आता घरात खूप आनंदाचं वातावरण असतं. तर इकडे आता सुमित्राने हळदी कुंकू करायचं ठरवलेलं असतं, कारण हळदी कुंकू आता संक्रांत आली आहे म्हटल्यावरती हळदी कुंकू हे व्हायलाच पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं असतं घरातल्यांना. आणि अवंतिकाला हे माहीतही नसतं. तेव्हा आता अवंतिका ही हॉलमध्ये येते आणि म्हणते की आई काय आहे? तेव्हा ऐश्वर्यासुद्धा सुमित्राकडेच आलेली असते. आणि मग आता सुमित्रा म्हणतात की अगं मकर संक्रांत असते ना त्या दिवशी तुम्हाला माहीत नाही का? इतर दिवशी आपण काळं घालतो का? नाही ना, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळं घालतात आणि ज्यांचं लग्न झालेलं असतं नवीन त्यांनासुद्धा काळ्या साडीमध्ये हलव्याचे दागिने घालून त्याचं सेलिब्रेशन करायचं असतं. तर इकडे आता तिथे गाजर ठेवलेलं असतं टेबलवरती. तर ऐश्वर्या म्हणते की म्हणजे ह्या गाजरचा हलव्याचे दागिने म्हणतात का तुम्ही? त्यावर अवंतिका हसायला लागते, कारण आता अगोदर ऐश्वर्या ही अवंतिकाला म्हटलेली असते की काय गं तुला माहीत नाही संक्रांत आहे ते, L B L L B आहेस म्हणून घरातील सण व्रत सगळं काही विसरून गेले आहेस का तू? आई मला तर असं वाटतं हिला एकत्र कुटुंबात राहायची सवय नाही आहे ना, म्हणून हिला माहिती नाही आहे की संक्रांत आहे असं. तेव्हा आता ऐश्वर्या ही अवंतिकाला चिडवत असते आणि आता अवंतिकासुद्धा म्हणते की हां ह्या गाजराच्याच हलव्याचे दागिने बनवायचे आहेत. मग सुमित्राला हसू येतं. मग सुमित्राच आता म्हणतात काका तुम्ही दोघे अशा का बोलता एकमेकींशी? मी सांगते, हलव्याचे दागिने म्हणजे हे नाही तर दागिन्यांचा प्रकार असतो तो तो घालायचा असतो काळ्या साडीवरती. मग आता ऐश्वर्या म्हणते की हो मग हे नीट पण सांगू शकतात ना, इतकं हसून बोलण्याची वगैरे गरज नाही आहे. मग अवंतिका म्हणते मग आता काय करायचं आहे पुढे बोल. आता सुमित्रा म्हणतात की हे बघ अवंतिका, तुलासुद्धा आता हलव्याचे दागिने घालायचे आहेत. तर मग आता तीळ तिळवण बोलतात त्याला, ते करावंच लागतं, कारण तिळाची गोडी आणि नात्यांमधली ऊब हे खूप महत्त्वाचं असतं. ह्या सणाला खूप महत्त्व दिलं जातं आणि त्यामुळे याचं व्यवस्थित असं सेलिब्रेशन व्हायलाच पाहिजे. मग अवंतिकाचं आता तिळवण होणार असतं तर इकडे ऐश्वर्या म्हणते की पण मला ना खूप कामं आहेत, मला ह्या गोष्टींमध्ये इतका इंटरेस्ट नाही आहे. अवंतिकाचं करत असाल तर करा आहे तुम्ही, पण मला काही इंटरेस्ट नाही आहे, कारण मला बाकीचे पण खूप कामं आहेत ना, त्यामुळे मला हे काहीच करायचं नाही आहे असं आता ऐश्वर्या म्हणत असते. त्यावर सुमित्रा म्हणते की असं कसं म्हणत आहेस ऐश्वर्या, अगं तुम्ही या घरातील सुना आहात, तेव्हा अवंतिका जर तयार आहे तर तुला काय प्रॉब्लेम आहे? पण मग ऐश्वर्या म्हणते की नाही आई, मला बाकीचे खूप कामं आहेत, त्यामुळे मला वेळ नाही आहे, मी असं काही करू शकणार नाही आहे. तर मग आता सुमित्राला खूप राग येतो. तेवढ्यात आता सारंग हा खाली आलेला असतो. सारंग कामावर जात असतो, म्हणजे ऑफिसला त्याला जायचं असतं. आणि मग आता तो जायलाच निघणार असतो तेव्हा त्याला ऐश्वर्या थांबवते आणि आता रूममध्ये ते दोघंजणं बोलत असतात. तेव्हा आता ऐश्वर्या खूप चिडलेली असते सारंगवरती आणि म्हणते की बघितलं ना घरात काय चाललंय ते, ते जानकीने सुमित्रांना कसं सोडवून आणलं आणि स्वतःची बाजू कशी सावरली, हे सगळं नाटक आहे, त्यांचंच प्लॅन आहे. बघ ते कुठे निघून गेले, त्यांनी कंपनीसुद्धा तयार केली आणि त्यांचा तो ॲप, त्या ॲपवरती किती पैसे कमवत आहेत तुला माहिती आहे का सारंग? आणि तुला मी जे सांगते ना ते तुला ऐकायचं नसतं.
आता तुला माझं ऐकावंच लागेल सारंग, आणि तू जे काही म्हणतोय ना बेबी प्लॅनिंगचं, तो विषय बाजूलाच ठेव. सारंग म्हणतो, असं कसं म्हणता तुम्ही, ती गोष्ट पण महत्त्वाचीच आहे ना, तुम्हाला तुम्ही नकार का देऊ शकता त्या गोष्टीला? आता सारंग पण असं बोलल्यावरती सारंग रिॲक्ट झालेला म्हणून ऐश्वर्या म्हणते की एक काम करा ना, तुम्ही तुमचं नाव मॅट्री मॅट्रिमोनीमध्ये टाकून द्या, म्हणजे तुमचं दुसरं लग्न होईल आणि मग तुम्ही बाळाचा विचार करा. हवं तर मी तुमची बेडरूम पण सजवून ठेवते, बस अजून काय पाहिजे? आता सारंग म्हणतो की असं का म्हणताय तुम्ही, तुम्हाला इतका राग येतोय का? बरं ठीक आहे, नाही विचार करायचा बाळाचा बस. मग ऐश्वर्या म्हणते की अहो मी तुम्हाला काय सांगते ते अगोदर ऐका. जानकी आणि ऋषिकेशचा जो ॲपवरती किती पैसे कमवत आहेत, जर आपण सुद्धा असंच एक ॲप ओपन केला तर आपण सुद्धा खूप पैसे कमवू शकतो. मला काय म्हणायचं आहे, जन्माला येणाऱ्या बाळाचं इन फ्युचर आपण विचार आत्ताच करायला पाहिजे, अगोदर पैसा आणि मग बाळ. कसं वाटतं सारंग माझा विचार तुला? त्यावर सारंग म्हणतो की तुमचं पण बरोबर आहे, ठीक आहे बघूयात आपण. आता सारंगला पण नाईलाजाने ऐश्वर्याचं ऐकावं लागतं. तर पुढे आता असं बघायला मिळतं की ऐश्वर्या ही सारंगला म्हणते की आपण आपल्या बाबांकडे चाललोय आज, मा माझं जरा काम आहे तिथे. आता त्यांचा असं प्लॅनिंग असतो, सारंगला त्यांनी पूर्णपणे अडकवण्याचं ठरवलेलं असतं. तर आता सारंगला ते घेऊन गेलेले आहेत ऐश्वर्या तिच्या वडिलांकडे. सयाजीराव पण असतात. तेव्हा सयाजीराव सारंगला आता बोलू लागतात की हे बघा जावे बापू, मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला पैशांची गरज आहे बरोबर? मग आता मी काहीतरी काही डॉक्युमेंट्स तयार केलेले आहेत, म्हणजे तुमचा जो आशीर्वाद बंगला आहे ना तो गहाण ठेवायचा, कारण तो जर गहाण ठेवला तर आपल्याला खूप पैसे मिळणार आहे आणि त्या पैशांमधून तुमची पैशांची सोय पण होईल आणि तुम्ही पैशात लोळाल. खूप असा तुमच्या आयुष्यासाठी हा फायदा ठरणार आहे. तेव्हा तुम्ही तयार आहात का? सारंग म्हणतो ते आशीर्वाद बंगला फक्त माझ्या एकट्याचा नाही आहे, ते सगळ्यांची प्रॉपर्टी आहे. तेव्हा आपण हा निर्णय घेताना घरच्यांना पण सांगायला पाहिजे. आता ऐश्वर्यामध्येच बोलते, हो का, सांगा ना मग तुमच्या घरच्यांना, आत्ताच सांगा, इथे बोलवायचं का त्यांना? सारंग म्हणतो की तुम्ही असं का म्हणताय? तर आता ऐश्वर्या म्हणते, अहो सारंग जरा विचार करा, आपण ही गोष्ट जर घरच्यांना सांगितली तर ते परमिशन देणार आहेत का? अगोदरच आपल्या घरामध्ये आपल्याला वाटेल तसं बोलतात, आपला वापर करून घेतात, आपलं आपली सत्ताच नाही, आपल्याला हक्क म्हणून काही आहे का त्या घरामध्ये? जो तो येईल तो काहीतरी बोलतो आणि आपल्याला हरवण्याचं काम करत असतो. तेव्हा तुम्हाला वाटतं का ह्यावेळेस आपल्याला ते पुढं जाऊ देतील? कारण ह्यामध्ये सगळ्यात जास्त फायदा आपला होणार आहे आणि हे काही घरच्यांना बघवणार नाही. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट ह्या सह्या करून टाका, कशाला विचार करताय तितका, काही प्रॉब्लेम होणार नाही, मी आहे ना, उद्या जर काही प्रॉब्लेम झाला तर मी आहे तुमच्या बाजूने. आणि असंही आपल्याला खूप पैसा मिळणार आहे आणि त्याचा फायदा आपल्याला पुढे सुद्धा होणार आहे. मग सगळ्या गोष्टी तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील, मग तर मी बाळाचा विचार पण करेल. असं म्हणून सारंगला पूर्णपणे ऐश्वर्या अडकवत असते आणि सारंग पण तसं नाही वगैरे, तोही आता उडवडीची उत्तरं देत असतो. मात्र ऐश्वर्या त्याला कन्व्हिन्स करून तयार करतेच फायनली. आणि त्यानंतर आता सारंग हा सह्या करतो.
पण तरी सारंग मात्र खूप घाबरतच असतो आणि आता फायनली त्याने त्या पेपरवरती सह्या पण केलेल्या आहे. तेव्हा आता आशीर्वाद बंगला गहाण ठेवण्याचे पेपर्स अगोदरच रेडी असल्यामुळे सारंग हा सह्या करून मोकळा झाला. इकडे घरातल्यांना कोणालाच माहिती नाही आहे आणि इतका मोठा आता धक्का बसणार आहे. पुढे आता ह्या मालिकेला वेगळंच वळण येताना दिसणार आहे, कारण आता जे घर गहाण ठेवलेलं आहे त्याच्यात ऐश्वर्याचा वेगळाच डाव आहे की रणदिवे परिवाराला ती उद्ध्वस्त करण्याच्या मागे आहे. आणि ती सारंगला असं म्हणते पण आहे की आपण आशीर्वाद बंगल्यामध्ये नाही राहायचं, फक्त काही दिवस आपल्याला राहायचं आहे, त्यानंतर आपला पत्ता कट होणार आहे, असं सुद्धा ते सारंगला म्हणत असते. तर दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश हे दोघंजणं बोलत असतात. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की सॉरी जानकी, त्या दिवशी मी खूप चिडलो आणि तुला कोंडून तिकडे निघून गेलो, पण तुला काय वाटलं मी रणदिवेंबरोबर गोड होईल असं समजूच नको, कारण त्या दिवशी जरी मी घरात आलेलो असलो ना आईसाठी तरीसुद्धा माझं एक पाऊल आत होता आणि एक पाऊल बाहेर. मी त्या घरातल्यांशी कधीच संबंध नाही ठेवणार आहे. तुला असं वाटत असेल की माझा त्यांच्याविषयीचा राग गेला असेल, पण नाही हं जानकी, मी कधीच त्या घराबद्दल कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवणार नाही आहे आणि नाही मला तिथे जायचं आहे. तेव्हा तू सुद्धा माझं ऐका, तुला माझं ऐकावंच लागेल. फक्त मी सध्या असं का केलं, कारण तुझी जी अवस्था झाली होती, तू आईला बघण्यामध्ये जो वेळ घालवला होता ना, खूप तू स्ट्रगल एफर्ट्स घेऊन आईला शोधलंस आणि त्यातल्या त्यात ओवी, ओवीचं मला चेहरा असा उदास बघायचा नव्हता आणि म्हणून मी तिकडे आलो होतो, पण तरीसुद्धा मी घरात गेलेलो नाही आहे आणि मी त्यांच्याशी कधीही गोड होण्याचा प्रयत्न करणार नाही आहे. तेव्हा जानकी म्हणते की पुन्हा तेच, मला असं वाटलं होतं की तुम्ही बदलले असतील, पण तुमचं पुन्हा तेच सुरू झालं का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो, त्याला कारणं पण तशीच आहे जानकी, आणि सगळं आपल्या डोळ्यांसमोर झालेलं आहे. त्या घरात आपल्याला किती मान मर्यादा आणि आपलं जो काही मानपान आहे ना तो कधीच मिळणार नाही आहे. तिथे सतत फक्त अपमान होतो, त्यामुळे मला काहीच त्या लोकांमध्ये इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा आता जानकी पुन्हा एकदा खचून जाते. तर पुढे आता ओवीने पतंगाचं चित्र काढलेलं असतं आणि ऋषिकेश ते पाहतो आणि म्हणतो की तुझी पतंग तर छान आहे, मग काय फक्त चित्रच काढणार आहे का, तुला पतंग नाही उडवायची का? बाहेर बघ जरा किती मुलं पतंग उडवत आहेत. तेव्हा ओवी म्हणते चला ना बापा मला घेऊन. आता ऋषिकेश हा ओवीला घेऊन पतंग उडवण्यासाठी जातो. त्याच वेळेला आता जानकीसुद्धा बाहेर गेलेली असते आणि नेमका आता तो सयाजीराव एका गाडीवाल्याला असं सांगतो की ती मुलगी तिचा अपघात घडवायचा. आणि मग त्यानंतर ऋषिकेशला असं धमकी पण देतो सयाजीराव की मी चिडल्यावरती लहान आणि मोठं बघत नसतो, मला जे करायचे मी तेच करतो. तेव्हा आता ती भरधाव जोरात गाडी येत असते आणि जानकी त्याच वेळेला तिथे आलेली असते. आता जानकीच्या लक्षात येतं की ती गाडी इतकी जोरात आहे आणि समोर ओवी उभी आहे. जानकी जोरातच ओरडू लागते आणि ओवीला वाचवण्यासाठी धावतच पुढे होते. तेव्हा आता ऋषिकेश पण तिला वाचवण्यासाठी धावत असतो, मात्र त्या गाडीचा स्पीड इतका असतो की ओवीचा अपघात होतो. तेव्हा आता प्रेक्षकांना हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे की खरोखर ओवीचा अपघात झाला आहे की तिला वाचवलं आहे जानकी आणि ऋषिकेशने. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.